मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि जुई गडकरी या मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. दोघींनीही त्यांच्या करिअरमध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे. जुई गडकरी ठरलं तर मग मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे, तर अभिनेत्री तेजश्री प्रधान ही वीण दोघांतली तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या दोन्हीही झी मराठी आणि स्टार प्रवाहाच्या नंबर एक मालिका आहेत. त्यामुळेच आज आपण या दोघींपैकी कोणाची नेटवर्थ म्हणजे संपत्ती कोणाची जास्त आहे ते जाणून घेऊया. अभिनेत्री जुई गडकरी हिच्याबद्दल बोलायचं झालं तर ती सध्या ठरलं तर मग मालिकेतून प्रेक्षकांच्या घरातील भाग झाली आहे. मागील तीन वर्षापासून ती सायलीची भूमिका साकारत आहे. श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी या मालिकेतून तिने चंदाची भूमिका साकारत टीव्ही विश्वात पदार्पण केले. तिच्या संपत्तीबद्दल बोलायचं झालं तर तिच्याकडे सात ते नऊ कोटींची संपत्ती असण्याची शक्यता आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्याबद्दल बोलायचं झालं तर ती सध्या वीण दोघांतली तुटेना या मालिकेमध्ये स्वानंदीची व्यक्तिरेखा साकारत आहे. याआधी देखील तेजश्रीने अनेक मालिका, नाटक, सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पडली आहे. अनेक ब्रँड जाहिराती देखील तिने केल्या आहेत. तिच्याकडे जवळपास पंचवीस ते तीस कोटींची संपत्ती आहे अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे दोघींच्या नेटवर्थची तुलना केल्यास तेजश्री प्रधान हिच्याकडे जुई गडकरीपेक्षा जास्त संपत्ती असण्याची शक्यता आहे. तर तुमची आवडती अभिनेत्री कोणती आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.